तर हाय हॅलो मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग डायरेक्ट बाहेर जाताना सुरू करते मी, कारण माझ्या बहिणीचा सकाळीच फोन आला आहे, तू अर्जंट म्हणे इकडे ये, कारण तिच्या हाताला जखम झाली, ते तुम्हाला पुढं कळलंच. तर मग तिला काहीच काम करता येत नव्हतं, कारण तिचा हात प्रचंड दुखायचा आणि त्यांनी थंडी ताप तिला येत होता. त्याच्यामुळं मग मी माझं घरचं आवरलं आणि लगेच तिकडे निघाले तिच्याकडे, कारण जोपर्यंत आपण म्हणतो ना डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत विश्वास येत नाही, तो तसंच माझं झालं होतं. कारण तिने जेव्हा मला ते व्हिडिओ कॉलवर दाखवलं तेव्हा माझंसुद्धा जीव खूप घाबरला होता की एवढं कसं काय झालं, ही दुखापत तिला कशी काय झाली. तर मग मी पटापटा घरचं आवरलं आणि लगेच तिकडे निघाले. तर म्हणजे जोपर्यंत मी माझ्या डोळ्याने तिला बघितलं नाही किंवा तिचा हात म्हणजे जी तिला दुखापत झाली ती बघितलं नाही, तोपर्यंत म्हणजे माझा जीव म्हणतात ना असं झालं होतं, मी कधी जाईल कधी नाही. तर आले नाही, बघा ती कशी काम आवरत होती. चला तर आता तुम्हाला दाखवतेच मी पुढचं.
आमच्या इकडे लाईट नव्हती, आमच्या इकडे लाईट नव्हती.
म्हणा आता आम्ही मावशी
कुठेतरी काम चालू असेल मग.
आता आम्ही
आता आलोय, पोहोचलो आम्ही, पण लाईट नाही.
शर्ट घातले म्हणजे ते डास झोंबत या भलते डास हो.
त्याला काहीतरी लावून द्यायचं, औषध मारून द्यायचं.
काहीतरी करावंच लागेल त्याला.
पाणी ना भरून झाकून ठेवायचं का, डेंग्यू जास्त तयार होतो. तिकडे काय खुशाल.
या पाण्याची वल्ली.
खुशी आहे.
नाही माय मी देणार आहे बाळा, तुम्ही जा. मी फुगून देणार त्याला.
काय झालं हाताला?
इकडे ये उजेडात.
या फोडून टाकी त्याला.
फुगू नको, फुगू नको. बरोबर मी जर फुगू
ते डोळे नुसते भूतासारखे दिसू राहिले, फ्लॅश लावेल.
फुगू दे, फुगू दे.
मग अंधार आहे ना लई, लाईट नाही दाजीच्या घरी.
मशीन काढू का फुगवायला?
लाईट लागत असेल ना त्याला. खुशीच्या श्रेयच्या बड्डेला फुगे फुगवायला घेऊन ये मग. मस्त बाईक.
कधी बर्थडे?
23ला.
ती करणार आहे मोठा.
आणि
खुशीचा आहे का?
श्रेयांचा आहे. खुशीचा पुढच्या महिन्यात आहे.
ही ही काय?
तर हे बघा, ही तिची झाडं आहे. आता मागच्या वेळा होते तर खूप खराब होते, पण आता पावसाच्या पाण्याने भारी झाले. मागच्या वेळा चिक्कू दाखवले होते बघा, पहिला का दुसराच व्हिडिओमध्ये. तर या बघा चिक्कू कच्चे अजून. तर आत्ता आम्ही येऊन पोचलो आहे, 15-20 मिनटं झाले येऊन पोचलो. आणि आता तिचा फोन आला तर सकाळी खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं असं फोनवर तो खूप डेंजर हात दिसायचा, पण आता ती डॉक्टरकडे गेली होती वाटतं. तर डॉक्टरने तो हात धुतला, साफ केला आणि मग त्याला आहे ना असं मलम दिला आहे की पावडर आहे काय माहिती, ती लावली तिने. तर आता तुम्हाला दाखवते मी काय झालं आहे तिला. तर चला दाखवते. तर हे बघा, दाखव गं काय झालं आता. हे बघा. तर तिच्या आहे ना म्हणजे स्वयंपाक करता करता हातावर तेल सांडलं होतं कढईतलं. तर ते आधी बरं झालं होतं, म्हणजे काही फोड वगैरे काही नव्हते आले. पण काल परवापासून आहे ना अचानक फोड आले त्याला आणि ते असं म्हणजे पूर्ण हात दुखायला लागला त्याचा, करंडा आला वाटतं तिला. मग त्याच्यामुळं थंडी ताप, ती मग 2 दिवस झोपेलच होती म्हणे. मग आज तिचा फोन आला, तुम्हाला सांगितलंच आहे मी जसं तिचा फोन आला, मग ती म्हणे मला थोडंसं घरातलं आवरून पण दे. आणि मग म्हटलं चला आवरून देणं होईल आणि तिला भेटणं होईल. तर हे बघा असं पद्धत. नको नको.
दुधुदा पटुदा कुटुदा कुटुदा.
औषध लावेले आता. मग आता आलोय, त्याच्यात पावसाचं वातावरण खूप झालंय. तर हे बघा, 2 दिवसापासून तिचं सगळं काम पडेल होतं, तर एवढं धुणं धुतलं. आणि हे बघा वारा खूप सुटलाय बघा. खुशीन आरू खेळू राहिली.
ही गाडी आहे तुझी. तुझी गाडी आहे का?
कोण आहे रे, कोण आहे? नाच. आपल्या दोघांमध्ये कसं दिसतंय. तर चला आता बराच वेळ झाला, पाऊस पण चालू होता, तर आता पाऊस उघडलाय. मग म्हटलं निघावा, कारण घरी कोणीच नाही आहे. पूर्ण पाऊस काही नाही राहिला आता, सगळं वातावरण हे होऊन गेलं, ऊन पडू राहिलं. तर मग आता निघतो, कारण घरी कोणी नाही. मग तर आत्ता आलो आहे आम्ही घरी, 4 वाजले आणि श्रेयांश आणि खुशी झोपली आहे, म्हणजे 15-20 मिनटं झाले त्यांना झोपी लावलं. आणि आता म्हटलं भूक पण लागल्यासारखी झाली, तर म्हटलं मग आता चहा चहा बिस्किट खाऊ थोडासा. तर चला मी चहा करते. तर इथे म्हटलं चहा करील, पण चहा काही केला नाही, कारण खुशी आणि श्रेयांश उठल. मग म्हटलं पोहेच करू बटाटा टाकून. तर कांदाऐवजी बटाटा टाकला आहे आणि पोहे करते. इथं पोहे भिजत घातले आणि आता इथं बटाटे, कांदा आणि मिरची चांगले फ्राय करून घेते. मग मस्त पोहे करून खुशी खाईल, श्रेयांश खाईल. तर हे बघा इथे पोहे झाले आपले मस्त. आता श्रेयांश उठला झोपातून. आता जेवण जेवण करायचं ना, जेव जेव करायचं ना, जेव जेव. काय रे, काय पाहू राहिला, काय सापडू राहिला? काय सापडू राहिला काय? हा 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 बा बा बा, परत करू बा. काय बा बा, ससा, दोन दाताचा ससा. काय भा करू, भा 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 भा. येडी. काय परत करू? येडू येडाची येडाची ही पोर. ए ए गंध. चल बाय बाय कर, बाय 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 बाय. का फुग्याने मारते ना, फुग्याने मारू का मारू? हां हां हां, कशाने मारू? ऐ कशाने मारू? मारा मारा. का रे का रे, घे. कुठून आणला फुगा?
हा का? काय त्याने मारून दे, त्याने मारते. हा, कुठं मारू, कुठं मारू? थांब तू थांब. कुठं मारू श्रेयांश, कुठं मारू तुला?
लट्टे दे लट्टे.
लट्टे देऊ तुला, देऊ का?
दे लट्टे.
हा का, रट्टे दे म्हणती.
लट्टे.
नको.
लट्टे लट्टे.
मारा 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 याला, मारा मारा याला, मला मारा याला, मला मारा.
नको मारू, नको मारू.
इकडे भांग पाडून देते, चल मी तुझं भांग भांग. ए
मार मार लट्टे, पण त्याला नको मारू.
हिला मार त्याच्या वाटचं. मारीला ही म्हणली ना, त्याला नको मारू, मला मार. मारीला चल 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 मार. नको मारू, नको मारू. पाय तुला किती जीव नावी ती, पाय धनू अक्का.
लट्टे लट्टे
मला मार म्हणी, पण त्याला नको मारू.
लट्टे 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 लट्टे.
नको म्हणा असं, असं नको म्हणू म्हणा दीदी.
बाबा बाबा
बाबा बाबा
बाबा बा.
बाबा. नाचून दाखव रे श्रेयांश, नाचून दाखव. हा बाबो नाही वाडी नाचत बाई, लई छान नाचत बाई. काय आहे?
असं वर फेक.
ए कुत्र पाहिजे ना माग.
आता पोरं खेळत आहे. आता आता आधी सगळ्यांनी बॅट बॉल खेळत आहे. फेकू का? इकडं फेक, इकडं.
हा हा. तर हे बघा संध्याकाळचे 8 वाजले आणि श्रेयांश ना तापलाय, म्हणजे त्याला थोडा थोडा ताप वाटू राहिला. तर मग म्हटलं औषध देऊन टाकू.
कुठे बाटली?
हा घ्या औषध ग खुशी.
बाटली कुठे काय पुरे?
तुझ्या मांडीवर दिलो.
तर मग आता हे औषध आणलंय तापासाठी, चालेल डॉक्टर म्हणे. डॉक्टरांना फोन केला, डॉक्टर बोलली आणा. मग हे औषध आणले, आता त्याला देतो आणि मग झोपी लावून देईल.
म्याव. म्याव, म्याव.
खुशी बसली श्रेयांशला औषध द्यायसाठी लगेच.
तिथं झाला लागला, खुशीला पण द्यायचं.
काय प्यायचं तुला औषध प्यायचं?
आता या ठिकाणी आम्ही श्रेयांशला औषध देणार आहे.
काय रे प्यायचं ना?
अच्छा, तुका
ए माग सर खुशी तिकडे सरक थोडी.
बाबू दिसला पाहिजे आपल्याला. आजकाल मान आजकाल
दला आकरा हे बघ तू कसं पितो पाय.
आ आ हे
आ दर, अरे
अरे वा, अरे वा वा, द्या अजून द्या. आ आ
दर दर माझ्या हातात.
झालं, अजून थोडी घ्या. वतू गेलं.
थोडस राहिलं, थोडस राहिलं, थोडं.
वतू गेलं, वतू गेलं, अजून थोडं घे. थांब, अजून घे रे. बरं फरक ती पॅन्ट घे इकडे पुसायला.
माझ्या साडीवर दिलं सांडून.
हे त्यातलं बरं वाचलं त्याच्यात.
दर.
नको बाई, नको. थांब रे.
मला.
हा, जा. हा.
दर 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 दर. हात धरा.
मम्मी बसती लागली.
पाणी पे जा.
जा.
पाणी पे.
म्या.
तांब्यात पाणी पे. द्या इकडे ती पॅन्ट.
न्या.
ती पॅन्ट द्या ना इकडे.
न्या. झालं.
मम प्यायचा, मम प्यायचा, मम्मा जा पाणी आण बाई, जा.
जा.
कोणाला?
जा मग जा आता. जा.
थांब थांबा, घेऊ दे मला.
काय काय हे औषध आणि तावला औषध आपण तावला.
तर हे बघा, औषध दिलंय आता श्रेयांशला. औषध प्याला.
अरे हे तो औषध पेला सांग मला. हो हो, पेलो म्हणा, मी औषध पेलो.
आता थोडं ते कोण कोण करेल त्याला. आता झोपी लावून देते.
हा जा, जा, निघा.
तर आता झालंय पाणी भरून. एक दोन आणून टाकायला लावा, होऊन जाईल. एक दोन वाटायला लावा. हे बघा.
का म्हणता येतं तुम्हाला यापेक्षा काही?
काय मुळ्या पॅक होतील का यांनी? हा.
काय किती मोठं होतं.
काय होते?
मजा झालं, मजा झालं. कोण टाकेल?
नाही त्याच्यात ते अल्बर्ट सोल्युशन टाकेल हे येतं काय?
हा.
ते अल्बर्ट सोल्युशन टाकेल 2 किलो.
कोणत्या बरोबर?
लाईट आली ना, सरकून दे ना.
चाल, कोण तुका?
हा, थोडं पाणी जाऊ दे ना खाली, म्हणजे वाया जाणार नाही.
ए चल रे बाळा, परत मोठं चाल कोण का?
फाडा ना डायरेक्ट.
या इकडे या बाई, या इकडे काय रे, फुटेल नळी तिकडे मारायची, ती नळीच माहिती नाही मला.
काय औषधाचं आहे ते पिशवी?
कोण?
या इकडे धने. काय भाऊ? हा.
काय औषध पण कसं काळ.
हो बंद बाबा. बरोबर खाली. कोणी कोणी? ये ना. हा.
हे काम आहे तो मोबाईल ठेव.
हा.
पाणी पाऊस मोबाईल ठेव, काम आहे.
वासलेच डेंजर आहे.
घे का हलवा का तरी?
अशी बादली गोल गोल हरवा ना.
बे बरोबर हलवा एक बाई ते.
थांबा.
हां.
ए सरक सरक.